नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन सायली नागोबाची चांगली नांगी कशी टेचणार, त्याचबरोबर इकडे आता महिपत बाबू ड्रायव्हरला मारायचा प्लॅन कसा बनवणार, हे सगळं काही कसं घडणार ते सगळं काही जाणून घेऊया. तर मित्रांनो, इकडे आता आपण बघतोय की अण्णा आता फोन उचलत नाहीयेत, मेसेज पण बघत नाहीयेत, काहीच रिप्लाय देत नाहीयेत, कुठे आहेत, काय करतायत काही सांगत पण नाहीयेत. या गोष्टीचं साक्षीला खूप टेन्शन आलेलं असतं. तिला वाटत असतं की अण्णा कुठे गेले असतील. ती सतत त्याच विचारांमध्ये हरवलेली असते. आता ही गोष्ट सचिन बरोबर नोटीस करतो. साक्षीला अण्णांची खूप जास्त काळजी वाटते. त्याला प्रश्न पडतो की समिता एवढा विचार का करते बरं? बरोबर आहे, वडिलांची काळजी वाटते, पण इतकी का काळजी आहे? तर का कॉल उचलत नाहीयेत, मेसेज बघत नाहीयेत, मे बी कुठेतरी अडकले असतील किंवा काहीतरी कामात असतील. आणि मग तो विचार करतो की सॅम बरोबर या विषयावर बोलायलाच हवं. आणि मग तो साक्षीला म्हणत असतो की सॅम, अगं काय सुरू आहे तुझं, अगं तू किती विचार करतेस. त्यावर साक्षी म्हणायला लागते की अर्थात अरे सचिन, अरे तुला माहिती नाहीये की अण्णांनी माझ्यासाठी खूप काही केलंय ना. म्हणजे कसं, माझी आई मी लहान असतानाच गेली, अण्णांनी माझी साथ कधीच सोडली नाही रे. अण्णांनी मला कायमच लहानाचं मोठं केलंय, त्यांनी माझ्या आई बाबांची जागा घेतली. त्यावरती आता सचिन म्हणतो, अगं हो मला सगळं काही कळतंय, पण तसंही ते तुझ्यासोबत राहतच नाहीत, ते दुसरीकडे राहतात. मे बी त्यांचं काहीतरी महत्वाचं काम वगैरे आलं असेल, ते तिकडे गेले असतील, अडकले असतील आणि त्यामुळे तुझ्या बरोबर त्यांना कॉन्टॅक्ट करता येत नसेल. अगं बऱ्याच वेळा माझ्यासोबत सुद्धा असंच घडलंय. मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज होते, घरातल्या कोणाचा नंबरच पाठ नसतो, त्यामुळे आपला कॉन्टॅक्टच होत नाही. It's okay. साक्षी आता त्याच्या समोर दाखवते की ती एकदम चिल आहे आणि ती चिल तर अजिबात नसते, तिला काळजी तर वाटतच असते. तर इकडे प्रिया नागराजला सांगत असते की काहीही करून आपल्याला महिपतला शोधायलाच लागेल, नाहीतर आपल्या दोघांची कशी काशी होईल हे आपल्याला सुद्धा कळणार नाही. की महिपत कितीही तुम्हाला दाखवत असला की तो तुमच्या बाजूने आहे, तरीही तो तुमच्या बाजूने वगैरे बिलकुलच नाहीये. वेळ आली ना तर तो सगळं काही तुमच्या गळ्यात पाडून तुम्हाला लटकवायला मागे पुढे बघणार नाही. त्यामुळे नागोबा काका, मी जे काही सांगते ना ते तुम्ही गुपचूपपणे करा. आता सायली इकडे नागराज आणि प्रियाला एकत्र बघते. त्या दोघांना एकत्र बघून सायलीला प्रश्न पडतो की हे दोघे इथे एकत्र काय करतायत. सायली अर्जुनकडे येते आणि तिने नागराज प्रियाला एकत्र बघितले असं अर्जुनला सांगते. त्यावर अर्जुन म्हणतो की नागराज काका इथे कशाला येतील, बायको तुला काहीतरी गैरसमज झाला असेल असं अर्जुन म्हणतो. सायली म्हणते नाही हो, एवढा मोठा भास होणं शक्य आहे का? मला खरोखर नागराज काका आणि प्रिया हे दोघेही दिसले.
आणि तुमचा कसा काय माझ्यावरती विश्वास नाहीये? तुम्ही स्वतः जा आणि स्वतःच्या डोळ्याने बघा. त्यावर अर्जुन म्हणतो की तू इतक्या विश्वासाने बोलतेस म्हणजे मला नक्कीच जाऊन बघायला पाहिजे. आता इकडे नागराज काकांचं काय काम? नागराज काका इथे कशाला आले असतील? त्यांचा या लग्नाशी काय संबंध किंवा तुळजापुरात त्यांचा काय संबंध? नाही नाही, काहीतरी गडबड असेल, नाहीतर एकतर काहीतरी त्यांची ओळख असेल किंवा इथे त्यांचं काहीतरी काम असेल तुळजापुरात. मी एक काम करतो, मी सिनियरला कॉल करतो आणि त्याला बोलतो, मे बी त्याला माहिती असेल. त्याच वेळेस लगेच अर्जुन लगेच रविराजांना फोन लावतो. नागराज काका सध्या कुठे आहेत असं विचारतो. रविराज काकांना सुद्धा काहीच माहिती नाहीये. नागराज काकांबद्दल ही गोष्ट अर्जुनच्या लक्षात येते. अर्जुन रविराजांना सांगतो, सिनियर नागराज काका इथे तुळजापुरात आले आहेत. आता मी आणि सायली ज्या लग्नासाठी आलो आहोत ना त्याच लग्नात ते आहेत असं तो सांगतो. त्याचबरोबर ते ऐकून रविराजांना मात्र खूप मोठा धक्का बसतो. त्यावरती ते अर्जुनला म्हणतात, अर्जुन तू फोन ठेव, मी एक काम करतो, मी नागराजला कॉल करतो. नागराज कुठे आहे मी त्यालाच विचारतो ना. रविराज काका लगेच नागोबाला कॉल करतात. तू कुठे आहेस रे असं विचारतात. तेव्हा नागराज त्यांना खोटं सांगतो, मी ना माझ्या मित्राच्या मुलाच्या लग्नाला आलो आहे. तेव्हा रविराज काका म्हणतात, मग कुठला मित्र आहे तुझा आणि तू कुठे गेलायस नेमका असं विचारल्यावरती नागराज म्हणतो की मी कोल्हापूरला लग्नासाठी आलो आहे. त्यावरती रविराज काका नागराजला काहीच बोलत नाहीत आणि म्हणतात, ठीक आहे, एन्जॉय कर, लवकर घरी ये, मी तुझी वाट बघतोय असं बोलून फोन ठेवून देतात. मग ते अर्जुनला कॉल करतात आणि अर्जुनला सगळं काही सांगतात. मी नागराजला कॉल केला पण त्याने तुळजापूर नाही तर कोल्हापूरला असल्याचं सांगितलं. आता मात्र अर्जुनच्या डोक्यात एक बल्ब जळतो. तुळजापुरात आपण त्याला बघितले आणि तो खोटं बोलतोय, याचा नक्की अर्थ काय होतो? काहीतरी गडबड आहे. मला असं वाटतंय की तू नागराजवरती व्यवस्थित लक्ष ठेव आणि नागराज काय करतोय काय नाही त्याची प्रत्येक बारीक हालचाल नोट कर. त्यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर मी ते सगळं काही करेनच, पण त्याहूनही महत्वाची गोष्ट म्हणजे तन्वी. अरे तन्वी सुद्धा तुळजापुरात आहे, याच लग्नात आहे. नागराज काका आणि तन्वी या दोघांना सायलीने एकत्र बघितले. आता अर्जुनला रविराज काका सांगतात की तू बारीक लक्ष ठेव त्या दोघांवर, ते नक्कीच काहीतरी काळं वेळ करायच्या तयारीत दिसतात. अर्जुन होकार देतो आणि तो सायलीला म्हणतो, सायली रविराज काकांनी आपल्याला नागराज काका आणि तन्वीवर लक्ष ठेवायला सांगितले. हे सगळं काही चालू असताना सायली म्हणते आपल्याला ते सगळं काही करावंच लागेल, कारण रविराज काका यांनी सांगितलं नसतं तरी सुद्धा मी लक्ष ठेवलंच असतं, कारण ते दोघं ज्या पद्धतीने बोलत होते ना, मला असं वाटतंय की ते नक्कीच काहीतरी कारस्थान करतायत. आता त्यांचा प्लॅन काय आहे ते तर मी ऐकलं नाही. अर्जुन सायली नागराज काकांनी सांगितल्याप्रमाणे प्रिया आणि नागराजवर बारीक लक्ष ठेवतात. अर्जुन आणि हे सायली हे दोघेच जण बाबू ड्रायव्हरकडे आलेले असतात. बाबूला भेटल्यानंतर तो काही खरं सांगायला तयार नसतो. मला माहिती नाहीये असं म्हणून तो नोटंकी करत असतो. त्यानंतर सायली अर्जुन बाबू ड्रायव्हरला घाबरवतात, धमकी देतात. ते म्हणतात तुम्हाला काही सांगायचं नाहीये ना, पण नका सांगू. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, पोलिसांची मदत आम्हाला या प्रकरणात घ्यावी लागेल. जर आम्ही पोलिसांची मदत घेतली ना तर मात्र तुम्हाला खूप जड जाईल, कारण तुम्हाला ना सरकारी गवा बनता येईल ना या सगळ्यातून सुटता येईल. एका कुटुंबाला तुम्ही चिरडून मारलं, अपघात घडवून आणला, यासाठी तुम्हाला अटक तर होईलच. त्यानंतर लगेच त्यानंतर लगेच बाबू ड्रायव्हर पोपटासारखा बोलायला चालू करतो. तो म्हणतो की मी महिपत शेठसाठी काम करायचो, त्यांचं सामान पोचवायचो, ते बिल्डर आहेत ना, मी त्यांच्या गाडीवरती ड्रायव्हर होतो, मी सगळं काही सामान पोचवायचो आणि त्यांच्या विश्वासातला माणूस म्हणून त्यांनी मला बोलावून घेतलं आणि त्यांनी मला सांगितलं की माझं तुझ्याकडे एक काम आहे. आणि त्यांनी मला हेही सांगितलं की ज्या गाडीत रेती भरली होती त्याच रेतीच्या गाडीने इकडे पनवेल हायवेवरती त्या कुटुंबाचा अपघात घडवायला लावला आणि एवढंही सांगितलं की ती रेतीवाली गाडी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी पोहोचव आणि मग त्या ठिकाणाहून निघून जा असं सांगितलं. मग मी तसंच केलं ना साहेब. कालांतराने माझा एक भाऊ खूप आजारी झाला आणि मग काय, तो हॉस्पिटलमध्ये होता. महिपतला त्याला मला मारून टाकायचं होतं, कारण मी तो अपघात स्वतःच्या हाताने घडवला होता. त्याला वाटत होतं की एकही पुरावा मागे राहायला नको, पण तो माझ्यापर्यंत पोहोचूच शकला नाही. तो मला शोधत होता. त्याने मला गायब करायला सांगितल्यानंतर मी गायब झालो, पण त्याला माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये असल्याची बातमी मिळाली. मग त्याला वाटलं की मीच आहे तो. मग तो तिथे गेला. तिथे जाऊन त्याने माझ्या भावाला संपवलं. मी समजून माझ्या भावाला मला वाचवता सुद्धा आलं नाही, कारण तिथे महिपत होता. मला स्वतःचा जीव वाचवायचा होता. आता हे सगळं काही अर्जुन सायलीला कळतं. तेव्हा मात्र ते सांगतात की आता हे सगळं काही कोणाला सांगू नको.
महिपत तुळजापुरात आहे, त्यामुळे सांभाळून राहा. त्यानंतर मग अर्जुन सायली इकडे घरी आलेले असतात. अर्जुन म्हणत असतो की बायको, आता आपल्याला बरेच पुरावे मिळाले आहेत, आता मात्र आपल्याला या सगळ्याच्या मुळाशी जाता येईल. त्यावर सायली म्हणत असते की मला एक गोष्ट कळत नाहीये, सगळीकडे आपल्याला महिपतच कसा काय सापडतोय? नाही म्हणजे कसं, माझ्या बाबतीत, माझ्या बालपणाच्या बाबतीत सुद्धा महिपतचाच हात, रविराज काका प्रतिमाच्या बाबतीत सुद्धा महिपतचाच हात, आता बाबू ड्रायव्हरच्या मॅटर मध्ये सुद्धा महिपतचा हात. अरे हे सगळं काय चाललंय आणि या महिपतला काय करायचं हे सगळं?